नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे साहित्य संवाद आणि मी आपला यूट्यूब मित्र प्राध्यापक डॉक्टर गजानन लोहवे. मित्रांनो, भाषाविवेक या बी ए फर्स्ट इयरच्या पहिल्या सेमिस्टरच्या पुस्तकाला, जे की मराठी भाषेसाठी अभ्यासक्रमाला लागलेला आहे, त्या पुस्तकातील आपण साधारणतः तीन प्रकरण अभ्यासलेले आहे आणि आता आपण चौथ्या प्रकरणाकडे वळतो आहे, जे प्रकरण अत्यंत सोपं आहे. खरं म्हणजे एखादं प्रकरण एवढं सोपं असू शकते का, हे याचं ज्वलंत उदाहरण आहे. या प्रकरणाचं नाव आहे भाषेचे पर्यावरण. आता भाषेचे पर्यावरण, पर्यावरण म्हणजेच वातावरण, भाषेचे वातावरण. आता भाषेचे वातावरण असते काय, तर मित्रांनो असते. आपण असं म्हणतोय किंवा तुम्ही आतापर्यंत असे शिकलेले आहे की भाषा ही दर बारा कोसांवर बदलते. तुमचं गाव जिथे आहे, तुम्ही जिथे वास्तव्य करता तिथून तर साधारणतः बारा कोसांवर भाषा बदलते. आता मित्रांनो, भाषा बदलते म्हणजे भाषेचं संपूर्ण स्वरूप बदलते असं नाही. भाषेमधले काही शब्द बदलतात, भाषेमधले काही बारकावे हेलकावे बदलतात, भाषेमधले ज्या शब्दांच्या मागे जो काही संकेत आहे तो संकेत बदलतो. तो का बदलतो, तर तुमच्या गावापासून बारा कोसांवर जे काही भौगोलिक वातावरण बदललेलं आहे, भौगोलिक पर्यावरण बदललेलं आहे, त्यामुळे बदलतो. मी तर असं म्हणतो मित्रांनो की भाषा दर बारा कोसांवर बदलते हे जरी खरं असलं तरी भाषा दर माणसागणिक बदलते, भाषा दर एक दोन कोसांवर बदलते. आता हेही पुन्हा का बदलते, तर तेच पुन्हा जुनं कारण की तिथली माणसं बदलतात, तिथला व्यवसाय बदलतो, तिथली जात बदलते, अशा पद्धतीने सामाजिक आणि भौगोलिक वातावरण बदलते, त्यामुळे दर काही कोसांवर भाषा बदलते. आता मित्रांनो, भाषेचे पर्यावरण हा जो लेख लिहिलेला आहे तो डॉक्टर शुभांगी कर्डिले यांनी छानपैकी लेख लिहिलेला आहे आणि त्यांनी पटवून दिलेला आहे की भाषेचं एक पर्यावरण असतं, भाषा सुद्धा एका पर्यावरणामध्ये बदलते, भाषेवर सुद्धा पर्यावरणाचा म्हणजे वातावरणाचा बदल जाणवतो, फरक पडतो, प्रभाव पडतो आणि त्यामुळे भाषेवर वेगवेगळे परिणाम होतात, हे सुद्धा त्यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने सांगितलेलं आहे. आणि मग ते सांगत असताना त्यांनी भाषेचं दुपदरी पर्यावरण म्हणजेच वातावरण त्यांनी सांगितलेलं आहे. एक भौगोलिक वातावरण म्हणजे भौगोलिक पर्यावरण आणि दुसरं सामाजिक पर्यावरण. आता मित्रांनो, पर्यावरण म्हणजे काय? ज्या प्रदेशामध्ये आपण राहतो, भूगोल म्हणजे काय, भाषिक भूगोल म्हणजे काय, तर एखाद्या विशिष्ट भूप्रदेशाची जी काही भाषा असते त्या भाषेनं तो जो काही व्यापलेला प्रदेश आहे, भूभाग आहे, त्याला भाषिक भूगोल असं म्हटलं जातं.
आता त्या भूगोलाची, त्या प्रदेशाची, त्या भौगोलिक वातावरणाची विशिष्ट एक वातावरण असतं मित्रांनो. ज्या पद्धतीने आपल्या घराला एक कुंपण असतं आणि एक त्या कुंपणाच्या निमित्तानं आपला एरिया आपण आखून घेत असतो, त्याच पद्धतीने विशिष्ट एका भाषेचा एक विशिष्ट एरिया असतो, भूप्रदेश असतो, भूगोल असतो, भौगोलिक वातावरण असते. याला आपण भाषेचं भौगोलिक पर्यावरण असं म्हणतो. आता भौगोलिक पर्यावरण कसं होतं मित्रांनो? भौगोलिक पर्यावरणामध्ये काय होतं की विशिष्ट भूभागाचे, विशिष्ट प्रदेशाचे वेगवेगळे शब्द असतात. वेगवेगळे शब्द का असतात? तिथली संस्कृती वेगळी असते. आता उदाहरणार्थ तुम्ही कधी कोकणमध्ये गेला असाल. कोकणमध्ये गेल्यावर काय जाणवतं तर तिथे मोठ्या प्रमाणात महासागर आहे, पाणीच लागलेलं आहे. आणि मग तिथली भाषा कशी आहे तर बघा, तिथे समुद्र आहे, समुद्रात काळ मिळतात, मासे मिळतात. आणि मग तिथे तुम्हाला इथे अमरावतीला राहत असताना किंवा अचलपूरला राहत असताना माशांचे फक्त एक दोन नावं माहीत आहे, माशांचे फक्त एक दोन प्रकार माहीत आहे. पण पण कोकणामध्ये गेल्यावर तुम्हाला माशांचे अनेक नावं माहीत होतील. त्यासोबतच माशांचे जे पदार्थ केले जाते तेही अनेक प्रकारचे पदार्थ केले जातील, त्याचेही नाव माहीत होईल. मग किनारा असेल, मग माशांचे अनेक प्रकार असेल, दर्यावर्दी हा शब्द असेल, दर्या असेल, लाटा असेल, समुद्र असेल, तुफान असेल, वादळ असेल, वारा असेल, वृक्षांची रांग असेल, नारळ असेल, नारळाची ती साल असेल, असे अनेक शब्द आपल्याला कोकणामध्ये प्रामुख्याने पाहायला मिळतात, ऐकायला मिळतात. का? तर त्या भाषेचं ते भौगोलिक वातावरण आहे. आपण जेव्हा इथे आलोय, जेव्हा वऱ्हाडामध्ये येतो, जेव्हा विदर्भामध्ये येतो, तर विदर्भामध्ये दुष्काळ सदृश्य परिस्थिती असते. मग इथे गरिबी दिसेल, इथे गरिबीने दुभंगलेले माणसं दिसतील, इथे करपलेले चेहरे दिसतील. अशा पद्धतीने विदर्भाचं वातावरण. जर तुम्ही मुंबईमध्ये गेले तर तिथे तुम्हाला शायनिंग इंडियाचं दर्शन घडेल, चकाकणारे रस्ते दिसेल, सुसाट पडणार पळणाऱ्या गाड्या दिसेल, मर्सिडीज दिसेल, विमानतळ दिसेल. बघा, हे सगळं दिसेल म्हणजे काय, तिथे शब्द आहे, ते तिथे ते वातावरण आहे, त्यामुळे तिथे शब्द आहे. लक्षात आलं असेल, कोकणामधलं वातावरण वेगळं आहे, मुंबईमधलं वातावरण वेगळं आहे, विदर्भामधलं वातावरण वेगळं आहे, तिथली परिस्थिती वेगळी आहे आणि त्यामुळे काय झालं की तिथले शब्द वेगळे आहे. म्हणजेच भाषेवर प्रदेशाचा प्रभाव पडत असतो. आणि म्हणून कोकणची भाषा अशी होती. कोकणच्या भाषेमध्ये ते बहुतांश शब्द तिथल्या प्रथा परंपरेचे आणि भौगोलिक वातावरणाचे येत असते. याला भौगोलिक पर्यावरण, भाषेचं भौगोलिक पर्यावरण असं म्हणता येते. आता पर्यावरणाचा एक दुसरा भाग शुभांगी कार्डिले यांनी सांगितलेला आहे, तो म्हणजे सामाजिक पर्यावरण. आता भाषेचं सामाजिक पर्यावरण असतं म्हणजे कसं असतं की भाषा ही व्यक्तिगणित जशी वेगळी असते तशी समाजागणित वेगळी असते. मराठा समाजाची माणसं काही वेगळी भाषा बोलतात. मित्रांनो, एक लक्षात ठेवायचं, भाषा वेगळी बोलतात म्हणजे संपूर्ण भाषा वेगळी बोलत नाही, त्यामधले काही हेलकावे असं बोललं जातं, ते वेगळे असते. जसं की मराठा माणूस किंवा पाटील माणसं कंसामध्ये पाटील लिहितात आणि बोलतानाही मी पाटील अशा पद्धतीने उच्चार करतात. हे त्या जातीचं प्रकरण आहे, हा जातीचा प्रभाव आहे. मित्रांनो, काही महारांची एक भाषा आहे, कुंभाराची एक भाषा आहे, एक माळ्यांची भाषा आहे, म्हणजे शेतकऱ्यांची भाषा आहे. कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी अशा पद्धतीची भाषा आहे. म्हणजेच जो जो व्यवसाय करेल, एखादा न्हावी म्हणेल की काय राजा किती वेळ केला, मी केव्हापासून पाणी लावून बसलेलो आहे. म्हणजे ती दाढी करत असताना त्या शस्त्राला पाणी लावलं जायचं आणि त्याने दाढी केल्या जायचं, तो संदर्भ त्याच्या बोलण्यामध्ये आलाय. म्हणजेच एक कुंभाराची भाषा, एक लोहाराची भाषा, एक महारांची भाषा आहे, एक अशा अनेक आदिवासींची भाषा आहे. त्या त्या समाजाचे ते ते संदर्भ त्या त्या भाषेमध्ये येत असतात. मित्रांनो, जेव्हा सामाजिक पर्यावरण पाहतोय भाषेचं, तेव्हा आपल्याला वयाचंही बंधन येतो, वयाचाही प्रभाव पडतो. म्हणजे एखाद्या मुलाला बोलताना आपण मम पितं का हे हंबाली असं म्हणतोय आपण, किंवा खास मुलींची भाषा असते, चकारी भाषा असते. म्हणजे वय, लिंग, स्थान, जात, समाज, संस्कृती याच्याही संदर्भ आपल्याला सामाजिक पर्यावरणामध्ये मिळतो. म्हणजे भाषेची जी व्यवस्था आहे, ती भाषेचं जे पर्यावरण आहे ते दुपदरी आहे. एक भौगोलिक भौगोलिक पर्यावरणानुसार भाषा बदलते, भाषेवर प्रभाव होत असतात. त्यानंतर एक सामाजिक पर्यावरण असतं, समाजामध्ये जात, वंश, लिंग हे सगळे घटक येतात, याच्यानुसार भाषा बदलते किंवा भाषेवर प्रभाव पडतो. आणि म्हणून मित्रांनो, एक तुम्हाला उदाहरण सांगतो. यवतमाळ जिल्ह्यामध्ये घाटंजी तालुक्यामध्ये एक रामनगर गावा रामनगर नावाचं गाव आहे. त्या रामनगरमध्ये जे आपण शेतामध्ये शेताचं राखण करण्यासाठी जे उंच भाग बांधतो त्याला माळा असं म्हणतो आपण, किंवा त्यालाच आटाळी असंही म्हटलं जातं. तर रामनगर या गावामध्ये आटाळी हा शब्द माहीत आहे किंवा माळा हा शब्द माहीत आहे, पण तिथून तीन किलोमीटर किंवा चार किलोमीटरवर असणारं मेजदा जे गाव आहे त्या गावाला माळा किंवा आटाळी हे शब्द माहीत नाही. तर त्या गावामध्ये त्याच गोष्टीला तीरमाळा असं म्हटलं जातं. आता प्रश्न निर्माण होतो की त्या गावामध्ये त्याला तीरमाळा असं का म्हटलं जातं? तर माळा आणि तीर हे दोन शब्द एकत्र आलेले आहेत. आता असं काय होतं, तर त्या गावामध्ये, मेजदा गावामध्ये आदिवासींची संख्या जास्त आहे आणि आदिवासी लोक आपल्या शेताचं आणि आपल्या कुटुंबाचं आणि एकूणच आपल्या जीवनाचं रक्षण करण्यासाठी कोणत्या शस्त्राचा वापर करतात? तीरचा, तीरबाण.
धनुष्यबाण, त्या तीरांचा वापर करतात आणि म्हणून मग ते माळ्यावर उभं राहून तीरांच्या अनुषंगाने आपल्या शेताची राखण करणारे ते आदिवासी, म्हणून त्या ठिकाणी तीरमाळा हा शब्द पडलेला आहे. भाषा बारा कोसांवर बदलते हा संदर्भ इथे खोल ठरतो आणि भाषा काही कोसांवरच बदलते हे इथे निश्चित होते. सामाजिक पर्यावरण हे अशा पद्धतीने बदलतं. याच प्रकरणामध्ये एक आणखी मुद्दा सांगितलेला आहे की भाषेची परिस्थिती विज्ञान. आता भाषेची परिस्थिती विज्ञान म्हणजे काय, तर भाषेचा पर्यावरणाच्या अनुषंगाने जो अभ्यास केला जातो त्याला भाषेचे परिस्थिती विज्ञान असं म्हटलं जातं. आता या विज्ञानामध्ये काय केलं जातं की या भाषेचे परिस्थिती विज्ञानामध्ये काय अभ्यास केला जातो, तर एखादी भाषा का वाढते आहे, कशी वाढते आहे, एखाद्या भाषेवर कोणाचा प्रभाव आहे, मग संस्कृतचा प्रभाव आहे का, इंग्रजीचा प्रभाव आहे का, फ्रेंच पोर्तुगीज यांचा प्रभाव आहे का, या भाषांचा प्रभाव आहे का, एखाद्या भाषेमध्ये ग्रंथ निर्माण का होते आहे, या भाषेच्या अवतीभोवतीचं जे काही वातावरण आहे, भाषा मरते किंवा भाषा जगते किंवा भाषा वाढते, याचं एकूण कारण मीमांसा, याची एकूण आढावा ज्यामध्ये घेतला जातो त्याला भाषेचे परिस्थिती विज्ञान असं म्हटलं जातं. आणि मग या परिस्थिती विज्ञानाच्या माध्यमातून सामाजिक समाजाचा भाषेवर कसा प्रभाव पडतो हेही सांगितलेलं आहे आणि पर्यावरणाचा किंवा भौगोलिक पर्यावरणाचा कसा प्रभाव पडतो हाही या ठिकाणी हा मुद्दा सांगितलेला आहे. एकूणच काय मित्रांनो, एकूणच असं की डॉक्टर शुभांगी कर्डिले यांनी असं म्हटलेलं आहे की भाषेचं सुद्धा पर्यावरण असतं आणि भाषेवर सुद्धा भौगोलिकतेचा परिणाम पडतो. म्हणजे इंग्रज बोलत असताना तोंडातल्या तोंडात बोलतात, कारण तिथे तिथलं जे वातावरण आहे ते वातावरण थंड आहे, त्यामुळे त्यांचे ओठ फारसे उलत नाही, फाकत नाही, म्हणून ते तोंडातल्या तोंडात बोलतात. आपण हिवाळ्याच्या दिवसात थंडीत बोलल्यासारखं बोलतो तसं. आपण मात्र समशीतोष्ण कटिबंधामध्ये राहत असल्यामुळे आपलं तोंड फाकतंय म्हणून आपण पूर्ण उच्चार करतो. हे आपलं भौगोलिक वातावरण झालं. आणि सामाजिक वातावरण तुम्ही अभ्यासता आहे, तुमच्यासोबत बसलेला एखादा विद्यार्थी तो त्या संस्कृतीमध्ये आला, त्या समाजाचा आहे, म्हणून तशा पद्धतीने तो बोलतो आहे. हे झालं सामाजिक वातावरण. अशा पद्धतीने भौगोलिक आणि सामाजिक वातावरण म्हणजेच भाषेची दुपदरी व्यवस्था आपण अभ्यासलेली आहे. धन्यवाद.